नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मुद्दा हक्काच्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीक विम्याचा प्रश्न शेतकऱ्यांचा बऱ्याच दिवसापासून होता. पीक विमा नेमका कधी मिळणार, काय मिळणार आणि या संदर्भामध्ये अपडेट्स बऱ्याच आलेल्या होत्या, मात्र शेतकऱ्यांना कुठेही पैसे हे आलेले नव्हते. आणि या संदर्भात आता एक मोठी
हॅलो.
हा.
बातमी समोर येते, ते म्हणजे पीक विमा खात्यात पडलेला आहे आणि त्याची कॉल रेकॉर्डिंग समोर आलेली आहे.
अरे तारीख दाखवत नाही त्याची, फक्त प्रधानमंत्री फसल दाखवतोय.
किती दाखवते तुमची रक्कम? जेवढी होती तेवढी दाखवते का?
हा, तेहतीस हजार आठशे एक्केचाळीस दाखवले, तेवढी पडले.
किती वाजून किती मिनिटाला पडलाय ते?
आता दोन वाजून बावीस मिनिटाला.
बर बर बर.
हम्म.
मग चालू आहे म्हणायचं, येईल आता. ते वडलायच आला का नाही अजून?
अं, नाही, त्यांच्या गावाकडे जाते, बघायला होतो आता.
असं आहे का?
हो.
बर बर बर.
हो.
चालतंय. फक्त ह्यांचा दिसला नाही हो.
कुणाचा?
बालू मामाचा स्टेटसला नाही दिसलं.
अं, कस काय गडे स- केल्या, सगळ्याच केलेलं आहे.
नाही दिसलं हो.
बघितलंस का त्या दिवशी चेक करून?
हो.
मामीचं दिसलं का?
मामीचं नाही दिसलं.
काय ते मग?
हं.
बरं, बघतो मेसेज पडले का, पुन्हा संध्याकाळी करतो.
हो हो, करा करा.
हो.
चालतंय.
मित्रांनो, ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे आणि या कॉल रेकॉर्डिंग मध्ये कशा प्रकारे सांगितलं जात आहे की त्यांना पैसे पडलेले आहेत. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता, बऱ्याच शेतकऱ्यांची बऱ्याच दिवसापासून ही मागणी होती की लवकरात लवकर पीक विमा पडावा आणि पीक विमा पडल्यानंतर कुठेतरी शेतकऱ्यांना काहीतरी वेगळं सुख भेटेल किंवा या सगळ्या गोष्टीमधून कुठेतरी पैशाचा बोज हा कमी होणार आहे. आणि याच्यामुळे आता महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला जर पीक विमा पडला नसेल तर पीक विमा पडण्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री फसल योजना या वेब ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे. तुमच्या स्टेटसमध्ये चेक करून तुम्हाला समजणार आहे की तुमच्या याच्यावर पीक विमा क्लेम केलेला आहे का नाही. कारण जर पीक विमा मिळायचा म्हटलं तर तुमच्या पिकाचं हे नुकसान झालं आहे म्हणून तुम्हाला कंपनीला दाखवावं लागणार आहे, क्लेम करावं लागणार आहे, पीक पाहणी करावी लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे जर तुम्ही क्लेम केला किंवा या सगळ्या गोष्टी जर पूर्ण केल्या, ज्या काही मागण्या आहेत सरकारच्या किंवा पीक विमा विमा कंपन्याच्या, या सगळ्या मागण्या जर तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला यातून पीक विमा मिळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही कधीही पीक विमा भरताना किंवा पीक विमा जर भरला तर त्यानंतर तुमचं जे काही नुकसान झालेलं आहे ते ई पीक पाहणी म्हणून ऍप असतं, त्या ऍपवर तुम्ही ती रजिस्टर करणं गरजेचं असतं. आणि रजिस्टर करून आपले जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान सगळं त्या ऍपमध्ये भरून पीक विमा कंपनीकडे पाठवणं गरजेचं असतं. तरच तुम्हाला ते तुमचं नुकसान झाले असं समजतील आणि तुम्हाला पीक विमा देतील. नाहीतर शेतकरी आजकाल काय करतात, फक्त पीक विमा भरला की आपलं काम संपलं अशा प्रकारचं नाही. जर तुम्हाला पीक विम्याचा पूर्णपणे लाभ घ्यायचा आहे, जर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्हाला ई पीक पाहणीसारखे ऍप वापरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतील. आणि जर तुम्ही या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या तरच तुम्हाला याच्यामधून पीक विमाचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला पडलाय का पीक विमा आणि पीक विमा पडण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले का नाही किंवा पीक विमा कंपन्याचं म्हणणं काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.